नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मा मागच्या वेळेस टाकले होते मी उकडीचे मोदक. आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. मेजरमेंटनं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप तूप घेतलं आहे. तुपावर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे हे पीठ. आरामात एकवीस मोदक होते त्याच्यामध्ये. भाजून घ्यायचे छान आपल्याला असं मंद आचेवर छान असा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. फक्त अधूनमधून लक्ष ठेवायचं की करपणार नाही. ह्याला भाजायला एक साधारण दहा मिनिट लागतं. बघा मस्त आपलं भाजून झाले गव्हाचं पीठ. छान आपण बेसन भाजतो तसं भाजलंय, एकदम ब्राऊन कलर आलाय ह्याला. ह्याच्यामध्ये आता थोडंसं आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. आणि विलायची पावडर घालायची थोडंसं आपल्याला. गरम असतानाच, पीठ गरम असतानाच आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजे गॅस बंद केलेला आहे मी, त्यात आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. पीठ गरम असताना गूळ घातला म्हणजे ते छान गूळ असा मेल्ट होतोय. गूळ थोडासा मेल्ट झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे. म्हणजे अगदी आपण जसे विकत आणतो मोदक तसे लागतात ते, एकदम पेढ्यासारखे. आता तर मी मिल्क पावडर ॲड करणार आहे. असे गोळे वाटत असतील तर मिक्सरमधून काढलं तरी चालेल मोदक बनवायच्या आधी. खाली काढून थोडंसं तूप घालते मी वरून ह्याच्यामध्ये, म्हणजे ओलसरपणा येईल जरा त्याला. थोडंसं एक दोन तीन चमचे मी आता वरून तूप घालणार आहे, म्हणजे एक जीव होऊन जाईल ते.
मध्ये जरा गुळा गुळाचे खडे दिसतात आहे, थोडंसं मी ग्राइंडर करून घेणार आहे मिक्सरमधनं. हे बघा, मी मिक्सरमधून ग्राइंडर करून घेतलं आहे, एकदम छान बारीक झालं आहे. थोडंसं वरून आपण दोन चमचे तूप घालून घेऊया, म्हणजे आपल्याला मोदक सुटणार नाही आहेत. एकदम खव्यासारखा वास येतो याचा. साचा माझ्याकडे साचा आहे, मी हे साच्यात बनवणार आहे. साच्याला आधी छान तूप लावून घ्यायचे. तूप लावून घेऊन छान अशी पिस्ताची काप ठेवायची आतमध्ये, छान असं दाबून दाबून भरून घ्यायचं याच्यात. भरून घेऊन परत लावायचं, लावून पण खालून पूर्ण भरून घ्यायचा, म्हणजे एकदम असा परफेक्ट मोदक तयार होतो याचा. असं एकदम दाबून भरा, म्हणजे मोदक असा घट्ट होऊन जातोय. बघूया आपला मोदक. हम्म. बघा कसा मस्त झालाय आपला मोदक तयार. छान मोदक तयार झालेला आहे. बघू शकता आपले कसे झटपट मोदक तयार झाले, तर अगदी वीस मिनिटांमध्ये तयार झाले हे मोदक. एकदा नक्की घरी ट्राय करा आणि मला कळवा.